आधिक्यानं निवडून दिलं. आणि म्हणून आपल्याला या नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीला सामोरं जावं लागतंय. नांदेडमध्ये काँग्रेस निवडून येईल असं कोणीच म्हणत नव्हतं. तुम्हाला माहिती आहे त्या काळातली चर्चा, कारण दिग्गज काँग्रेस सोडून निघून गेले. भारतीय जनता पक्षाला असं वाटलं की आता आपण सगळं मिळवलं, पण ते विसरले नांदेडचा सामान्य माणूस हा महाविकास आघाडी बरोबर आहे. आणि त्या सामान्य माणसानं आदरणीय वसंतराव चव्हाण यांची साथ दिली आणि नांदेड लोकसभा निवडणुकीमध्ये आदरणीय वसंतराव चव्हाणांना खासदार केलं. देशामध्ये काँग्रेसचे 100 खासदार निवडून आले. नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण जेव्हा दिल्लीत गेले तेव्हा त्यांना पाहायला गर्दी लोटली. दिल्लीच्या वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या, कारण दिल्लीलाही पाहायचं होतं की नांदेड लोकसभा मतदारसंघामधून कोण बहादर निवडून आलाय. आणि त्या बहादराचं नाव म्हणजे आदरणीय वसंतराव चव्हाण. आणि बहादराला बहादरच निवडून देतो.
आणि ते बहादर माझ्यासमोर इथे विराजमान आहेत. आणि म्हणून तुमचं मला कौतुक करावंसं वाटतं की तुम्ही काँग्रेसची साथ सोडली नाही, तुम्ही आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांच्या विचाराला सोडलं नाही. आज रवींद्र वसंतराव चव्हाण या पोटनिवडणुकीमध्ये उभे आहेत. आदरणीय वसंतराव चव्हाण साहेबांचं राहिलेलं कार्य पूर्ण करण्यासाठी आता रवींद्र चव्हाण निघालेले आहेत. रवींद्र चव्हाणांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे. रवींद्र चव्हाण निवडून येणार आता हे सांगण्यासाठी कुठल्या भविष्यकाराची गरज नाही. रवींद्र चव्हाण निवडून येणार आता ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि तुमचे उमेदवार रवींद्र चव्हाण यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. देशातल्या दिग्गजांच्या समवेत आता त्यांची उठबस आहे. मग कधी सोनिया गांधींचा फोन, कधी मल्लिकार्जुन खरगेंबरोबर बैठक, कधी राहुल गांधींबरोबर गाडीतून प्रवास, कधी प्रियंका गांधींबरोबर हेलिकॉप्टरमधून. आता हे चित्र आम्ही पाहणार आहोत. आणि म्हणून रवींद्र चव्हाण यांच्या पाठीशी आपल्याला भक्कमपणे एवढ्यासाठी उभं राहायचंय, कारण येणाऱ्या काळामध्ये गांधी घराण्याचा विश्वासू म्हणून हे आता चव्हाण घराणं कार्यरत असणार आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. हनुमंतराव पाटील येथून उभे आहेत, त्यांच्या पाठीशी देखील आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे.
अगदी पोटतिडकीनं त्यांनी आपल्या भावना आपल्या पुढे व्यक्त केलेल्या आहेत. महाविकास आघाडीची हवा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही फार चिंता करायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. त्यांनी तुमचं प्रतिनिधित्व केलं विधानसभेमध्ये. आदरणीय विलासराव देशमुख त्या काळामध्ये मुख्यमंत्री राहिले आणि आपल्याला जो निधी हवा होता तो निधी मंत्रालयातून खेचून आणण्याचं काम हे हनुमंतराव पाटलांनी यापूर्वी केलेलं आहे. आणि म्हणून आता निवडून आल्यानंतरही तुमच्या कुठल्याही अडचणी राहणार नाहीत आणि मंत्रालयातून जो निधी आपल्याला खेचून आणायचा आहे त्यासाठी ते कमी पडणार नाहीत, ही देखील खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. हनुमंतराव पाटील अनुभवी आहेत, आमदार म्हणून त्यांनी काम केलंय आणि म्हणून एक अनुभवी उमेदवार आपल्याला या मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये हनुमंतराव पाटलांच्या रूपानं या ठिकाणी लाभलेला आहे. महाविकास आघाडीने तुम्हाला पंचसूत्री कार्यक्रम दिलाय आणि या पंचसूत्री कार्यक्रमाच्या अनुसार काँग्रेसचं जे गॅरंटी कार्ड आहे, आता इथं शेतकरी आहेत, शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्ज आहे, शेतकरी ज्यांच्या डोक्यावर कर्ज आहे जरा त्यांनी हात वर करा बरं. 15 डिसेंबरला तुमचं कर्ज माफ होणार आहे हे महाविकास आघाडीने सांगितलं. शेतकरी जे वेळेवर कर्ज फेड करतात त्यांनी हात वर करा बरं, वेळेवर फेडणार आहे. पण 15 डिसेंबरला तुम्हालाही 50,000 रुपये प्रोत्साहनपर महाविकास आघाडी देणार आहे. हे मला आपल्याला सांगायचं. महिला लाडकी बहीण आता त्याची कालमर्यादा संपत आलेली आहे. महायुतीचं सरकार आता राहिलं नाही, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि महालक्ष्मी योजना आपल्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला महिन्याला 3000 रुपये, महिन्याला 3000 रुपये कोणाला पाहिजेत जर हात वर करा बरं. 15 डिसेंबरला महाविकास आघाडी तुमच्या बँकेच्या खात्यावर 3000 रुपयाचा पहिला हप्ता हा टाकणार आहे, हे मी तुम्हाला सांगायला आलोय. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बस प्रवास सुद्धा आता मोफत महाविकास आघाडी करणार आहे. ही काँग्रेसची गॅरंटी आहे. सुशिक्षित बेकार किती आहे तिथे जरा हात वर करा बरं. सुशिक्षित बेकार नाही, जरा विचार करून हात वर करा. तुम्ही कसा हात वर केला? हो, तुम्ही खाली करा. हा, असं नको उगा आपलं करा म्हटल्यावर असं नाही. सुशिक्षित बेकार, सुशिक्षित बेकारांना नोकरी मिळेपर्यंत, नोकरी तर आम्ही लावू, पण नोकरी मिळेपर्यंत 4000 रुपये महिना तुम्हाला बेकारी भत्ता महाविकास आघाडी देणार आहे. महायुतीने एकही उद्योग मराठवाड्यात नांदेडमध्ये आणला नाही. सारे उद्योग गुजरातला गेले. इथली बेकारी कशी दूर होईल? महाविकास आघाडीला आपल्याला एवढ्यासाठीच निवडून द्यायचं आहे, कारण हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई आहे, ही महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आहे. आणि या लढाईमध्ये हा लढा देण्यासाठी तुम्हाला पुढे राहायचंय. विमा आता आम्ही 25 लाखाचा काढणार आहोत. मेडिकल इन्शुरन्स 25 लाख. सरकारी खाजगी रुग्णालयामध्ये जिथे तुम्हाला उपचार घ्यायचा असेल तो सगळा 25 लाखापर्यंतचा उपचार हा आता मोफत होणार आहे, कारण महाविकास आघाडी सरकार 25 लाख रुपयापर्यंत तुमचं इन्शुरन्स काढणार आहे.
आणि म्हणून आता दवाखान्यामध्ये गेल्यावर आता तुम्हाला सांगतात ना की बाबा ह्या योजनेमध्ये हे बसत नाही, दुसरीकडे जा, सांगतात तुम्हाला. ते आता होणार नाही, सांगतात, पण ते आता होणार नाही. कारण राहुल गांधींनी विचार केला की तुटपुंज्या रकमेमध्ये काही सामान्य माणसाचा इलाज होत नाही, म्हणून 25 लाख रुपयाचा इन्शुरन्स आता तुमचा महाविकास आघाडी उतरवणार आहे. आणि एवढंच नव्हे तर जी औषधं लागतात ती औषधं सुद्धा तुम्हाला मोफत महाविकास आघाडी देणार आहे, मोफत. शेतकऱ्यांचं कर्ज तर माफ 3 लाख रुपयापर्यंत होणारच आहे. आणि म्हणून काँग्रेस गॅरंटी कार्ड जे आम्ही तुम्हाला देतोय ते कार्ड वाटतंय ना हनुमंतराव तुम्ही डोर टू डोर, हा, हर घर दस्तक, सुबह 10 से रात को दस्तक, हे मोहीम राबवा. काँग्रेस गॅरंटी कार्ड यासाठी आपल्याला हे मतदान करायचं आहे. आणि महायुतीने जे हे आरक्षणाचं राजकारण सुरू केलंय, मराठा आरक्षणाचं राजकारण, लिंगायत आरक्षणाचं राजकारण, मुस्लिम आरक्षणाचं राजकारण, इतर मागासवर्गीय आरक्षणाचं राजकारण, आदिवासी आरक्षणाचं राजकारण, मागासवर्गीय आरक्षणाचं राजकारण, कुठलाही समाज खुश नाही आहे, कारण कोणाचं तरी कुठंतरी घोंगडं भिजत पडलंय. महायुतीनं आपली दिशाभूल करण्यापलीकडे दुसरं काही केलं नाही. महायुतीच्या नेत्यांनी सांगितलं पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही हेव करू, आम्ही त्यों करू. काय केलं? काही केलं नाही. आणि म्हणून राहुल गांधींनी एक विचार पुढे आणला, जातीय जनगणना, जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी. हा विचार राहुल गांधी यांनी पुढे आणला.
जेणेकरून कुणाचीही दिशाभूल करायची नाही, कुणालाही भूलथाप द्यायची नाही, प्रामाणिकपणे त्याला सांगायचं. शेवटी तुमचं प्रतिनिधित्व आम्ही करायचं, तुम्हाला मार्ग दाखवायचा का आडमार्गाने तुम्हाला पाठवायचं? काय म्हणजे नेमकं आपण प्रतिनिधित्व करतो, आपण आपल्या मतदारांना योग्य मार्गाने दिशा दाखवायची असते. पण संधी साधूपणा, वेळ काढूपणा या राजकारणामुळं सामान्य माणसाची गळचेपी होते, हेळसांड होते, पिळवणूक होते, याचा कोणी विचार करायलाच तयार नाही. आणि म्हणून प्रगल्भ राजकारणी या महाराष्ट्रामध्ये नेतृत्व त्यांनी केलं पाहिजे. आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांच्या काळामध्ये तुम्ही तर त्यांचा काळ पाहिलाय, अशा अडचणी कधी नव्हत्या. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा काळ तुम्ही पाहिलाय, अशा अडचणी कधी नव्हत्या. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा काळ तुम्ही पाहिलाय, अशा अडचणी कधी नव्हत्या. प्रामाणिकपणा होता त्यांच्यामध्ये. माझ्या सामान्य माणसासाठी प्रामाणिकपणे करायचं जे करायचंय ते, हा दृष्टिकोन त्यांचा होता. पण आता अलीकडं